महाराष्ट्राच्या तमाम माता भगिनींसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अखेर बहिणींची प्रतीक्षा संपली आणि आजपासून पैसे वाटप सुरू झाले. इथं मेसेज पाहू शकता तुम्ही, लाडकी बहीण योजनेचा मेसेज आलेला आहे. लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता जमा झालेला आहे. बघा, महाराष्ट्र शासनाचा हा मेसेज आहे. Dear customer, DBT government payment rupees बघा 1500 credit and your account. बघा, तुमच्या अकाउंटला पैसे जमा झाले असतील, तुम्हाला सुद्धा असा मेसेज आलेला असेल. तुम्ही इथं तारीख सुद्धा पाहू शकता. फक्त याच बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले. बघा, आता कोणत्या बहिणींना पैसे आले आहे याची यादी पूर्ण तयार करण्यात आली आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये पैसे वाटप होत आहे, पण याच बहिणींच्या खात्यात पैसे जमा होत आहे. प्रत्येक बहिणीच्या खात्यात पैसे जमा होणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आजपासून पैसे वाटपचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. आत्ताच हा मेसेज आलेला आहे. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. आता कोणत्या बहिणींना पैसे येत आहे, कोणत्या बहिणींना पैसे आले नाही. जर तुम्हाला अजूनही पैसे आलेले नसतील आणि एप्रिलच्या हप्त्याचे पैसे तुमचे जमा झाले नसतील तर तुम्ही सुद्धा अपात्र बहिणींच्या यादीमध्ये तुमचं नाव आलेलं असेल. कारण लाडकी बहीण योजनेसाठी आता यादी तयार करण्यात आली आहे की एप्रिल महिन्यापासून याच बहिणींना पैसे दिले जाणार आणि या बहिणींना पैसे दिले जाणार नाही, ज्या बहिणींचं नाव अपात्र यादीमध्ये आलं असेल. बघा, आता कोणत्या बहिणींना पैसे आले आहे या सर्व याद्या तुम्हाला दाखवतो. तुमचं नाव जर यादीमध्ये आलं असेल तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता तुम्हाला मिळणार आहे. कारण आजपासून पैसे वाटप सुरू झालेले आहे. तर येणाऱ्या 3 ते 5 दिवसापर्यंत बघा, येणाऱ्या 3 ते 5 दिवसापर्यंत हे पूर्ण पैसे वाटप होणार आहे. लाडकी बहीण योजनेचा जर अजूनही पैसे आले नसतील तर घाबरू नका. तुम्हाला 3 ते 5 दिवसाच्या दरम्यान पूर्ण महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. पण जर 5 दिवसानंतरही तुम्हाला पैसे आले नाही तर तुमचं नाव कदाचित अपात्र बहिणींच्या यादीमध्ये आलं असेल. ते तुम्ही कसं चेक करू शकता आणि त्यामध्ये जर तुमचं नाव आलं असेल तर तुमचं डॉक्युमेंटमध्ये काय प्रॉब्लेम आला आहे, तुम्ही नियमांमध्ये बसत नसाल, त्यासाठी तुम्हाला हा मेसेज आला असेल तर तुम्ही त्यासाठी काय ॲक्शन घेऊ शकता. जर तुमचं नाव अपात्र बहिणींच्या यादीमध्ये आलं असेल तर तुम्ही काय करायचं या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्व डिटेलवर माहिती देतो. आणि ज्या बहिणींना मेसेज आला असेल त्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो आता भेटला आहे, 10वा हप्ता तुम्हाला आता वाटप झालेला आहे. 10वा हप्ता तुम्हाला 1500 रुपये प्रमाणे बहिणींना मेसेज आले, तर काही बहिणींना 2100 रुपये प्रमाणे देखील मेसेज आलेला आहे. तुम्ही इथं मेसेजसुद्धा पाहू शकता. काही बहिणींना 1500 रुपये तर काही बहिणींना 2100 रुपये असा मेसेज आपल्याला पाहायला मिळत आहे. कोणत्या बहिणींना 1500 रुपये येत आहे, कोणत्या बहिणींना 2100 रुपये येत आहे, हे सुद्धा आपल्याकडे यादी आले आहे. दोन यादी आहे, एक 1500 रुपयाची यादी आहे आणि दुसरी यादी आहे ती 2100 रुपयाची असणार आहे. ज्या बहिणींचं नाव 1500 रुपयाच्या यादीमध्ये असेल त्यांना 1500 रुपये आले आहे. ज्या बहिणींचं नाव 2100 रुपयाच्या यादीमध्ये आहे त्या बहिणींना 2100 रुपये येत आहे. तर आता आपण तुमचं नाव तुम्ही कसं चेक करू शकता, तुमच्या मोबाईलवरच चेक करू शकता. एका मिनिटात तुम्हाला सांगतो, याच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती देतो कसं तुम्ही तुमचं नाव चेक करू शकता, तुमचं नाव कोणत्या यादीमध्ये आहे आणि कोणते ते नियम आहे, त्या नियमांचं तुम्ही पालन केलं नसेल म्हणून बहिणींना लाडकी बहीण योजनेपासून कायमस्वरूपी काढलेलं आहे. बघा, कुठल्याही प्रकारचं डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केलं नसेल, कुठलंही एक जरी डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केलेलं नसेल तरीसुद्धा तुम्हाला अपात्र बहिणींच्या यादीमध्ये तुमचं नाव आलं असेल आणि चुकून जर तुमचं नाव अपात्र बहिणींच्या यादीमध्ये आलं असेल तर तुम्ही त्याला कसं परत पात्र बहिणींच्या यादीमध्ये ते नाव तुम्ही घेऊन जाऊ शकता, ही सुद्धा माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही देणार आहोत. नमस्कार, आता तुम्हाला सांगतो कशा पद्धतीने तुम्ही हे पैसे तुमच्या खात्यात आले नाही तर कसं तुम्ही नाव चेक करू शकता, कोणते ते नियम असणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप झाले हे सर्वात अगोदर आपण पाहूया. कारण महाराष्ट्रामध्ये आता कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप झाले आजपासून सुरुवात झाली आहे. हे मेसेज जे आलेले आहे बघा, हे जे मेसेज आलेले आहे कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप झाले हे सर्वात अगोदर तुम्हाला माहिती देतो. कारण या जिल्ह्यात जर तुम्ही राहत असाल आणि जर तुम्हाला मेसेज आला नसेल तर तुम्ही तात्काळ हे डॉक्युमेंट जमा करून घ्या आणि या अपलोड करून घ्या, तरच तुम्हाला एप्रिलचा हप्ता मिळेल. सर्वात अगोदर तुम्हाला फक्त 4 ते 5 दिवसाची मुदत आहे. जर तुम्ही या जिल्ह्यांपैकी राहत असाल तर तुम्हाला तात्काळ हे सर्व काही व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. जर तुम्ही हे व्हेरिफिकेशन केलं नाही तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता एप्रिलचा हप्ता सुद्धा मिळणार नाही आणि यापुढे येणारा एकही हप्ता तुम्हाला दिला जाणार नाही. कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महिला व बाल विकास मंत्री आदित्यताई तटकरे यांनी आपल्याकडे घोषणा दिलेली आहे की बहिणींना अपात्र बहिणींची पूर्ण यादी तयार करण्यात आली आहे. या बहिणींना आता यापुढे येणारा एकही हप्ता दिला जाणार नाही. ठीक आहे, आता आपल्याला सर्व याद्या वगैरे पाहायच्या, कोणकोणत्या याद्या आहेत, कोणत्या बहिणींना अपात्र केले आहे, कोणत्या बहिणींना पात्र आहे, कोणत्या बहिणींना 1500 रुपये आणि कोणते ते नियम लागू झाले आहेत, सर्वात अगोदर आम्ही आपण ही माहिती पाहूया. ठीक आहे, आता आज जे पैसे वाटप झाले, मुख्यमंत्री ladki bahin yojana सर्वात जास्त गाजलेली योजना आहे, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana. तर या योजनेचा आज 60 लाख बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत. बघा, अतिशय आनंदाची बातमी आहे. भरपूर दिवसापासून बहिणी वाट पाहत होत्या की कधी एप्रिलचा हप्ता मिळणार. लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा पूर्ण महिना संपला तरीसुद्धा बहिणींना पैसे आलेले नाही. पण आजपासून अतिशय आनंदाची बातमी, जर मेसेज तुम्हाला आला असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. आज 60 लाख बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले आहे. बघा, एका टप्प्यामध्ये हे टप्प्याटप्प्याने पैसे वाटप होता.
पहिल्या टप्प्यामध्ये तुम्हाला 60 लाख बहिणींना पैसे आले आहेत. जर तुम्ही पहिल्या टप्प्यांमध्ये तुमचं नाव आलं असेल तर तुम्हाला सुद्धा असा मेसेज आला असेल आणि जर तुम्हाला मेसेज आला नसेल तर कदाचित दुसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजे कदाचित उद्या तुम्हाला मेसेज येईल आणि उद्या देखील जर तुम्हाला मेसेज आला नाही तर परवा तुम्हाला मेसेज येणार. असे 4 ते 5 दिवस हे पूर्ण पैसे वाटप होणार आहे. फक्त तुम्हाला 5 दिवस वाट पाहायची आहे. 5 दिवसामध्ये जरी पैसे जमा झाले नाही तर तुम्हाला तात्काळ हे काम करून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, पैसे जमा झाले 1500 रुपये प्रमाणे. बघा आता बहिणींना पैसे जे आले आहे, आता लाडक्या बहिणींना जे पैसे वाटप होत आहे ते पैसे आता जास्त तर महिलांना 1500 रुपये प्रमाणे मेसेज येतोय, किरकोळ महिलांना 2100 रुपये येत आहे. त्यासाठी काय प्रक्रिया ठरण्यात आली आहे आता तुम्हाला सांगतो. ladki bahin yojaneचा हप्ता जेव्हा सुरू झाला जुलैमध्ये, जून जुलै ऑगस्ट या 3 महिन्या बघा जून जुलै ऑगस्ट आणि सप्टेंबर या 4 महिन्याच्या मध्ये जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्हाला 1500 रुपये प्रमाणे मेसेज येत आहे. ठीक आहे, आणि याचा नंतर जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्हाला 2100 रुपये प्रमाणे पैसे येत आहे. अशा प्रकारे आपल्याकडे एक GR आलेला आहे. GR मध्ये ही माहिती आपल्याला दिसून येत आहे. आता आपण पाहूया कोणत्या 9 जिल्ह्यात पैसे वाटप झाले आहे. आता 60 लाख बहिणींना पैसे आले ते म्हणजे 9 जिल्ह्यात पैसे वाटप झाले. बघा पहिला टप्पा जो सुरू झालेला आहे ते या 60 लाख बहिणींना पैसे वाटप झाले, 9 जिल्ह्यात पैसे वाटप झालेले आहे. तुमचं नाव जर या जिल्ह्यांपैकी आलं असेल तर तुम्हाला सुद्धा मेसेज आला असेल आणि जर मेसेज आला नसेल तर तुम्हाला या जिल्ह्यांचे सर्वात अगोदर नावं सांगतो कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप झाले. जर तुम्ही या जिल्ह्यांपैकी राहत असाल तरीसुद्धा तुम्हाला मेसेज आला नसेल तर तुम्ही तात्काळ हे काम करून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, फक्त याच बहिणीच्या खात्यात पैसे जमा झाले. बघा आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा घोषणा दिली आहे की फक्त याच बहिणीच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत असं आपल्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा आपल्याला पाहायला मिळत आहे. एप्रिल आणि मे महिन्याची यादी तयार करण्यात आलेली आहे. बघा आता ही जी यादी तयार करण्यात आली आहे एप्रिल आणि मे महिन्याची यादी आहे, म्हणजे एप्रिलपासून मे, जून, जुलै, ऑगस्ट असं आता तुम्हाला पैसे सरळ वाटप होणार आहे. त्यासाठी पूर्ण याद्या तयार करण्यात आल्या आहे. म्हणजे ज्या बहिणी अपात्र आहेत त्या या महिन्यामध्येच आता तुम्हाला या महिन्यापासूनच त्या बहिणींना पैसे वाटप होणार नाही, कारण यावर पूर्णपणे कारवाई सुरू आहे. पूर्णपणे यावर नियम लावू आता शासनाने वेगवेगळे नियम लावलेले आहे. आता ज्या बहिणी अपात्र ठरले असतील त्या बहिणी या यादीमध्ये नंबर लागला नसेल, या नियमांमध्ये त्या बहिणी बसत नसाल, भरपूर साहेबांनी नियम लावलेले आहे. पण त्यासाठी महत्त्वाचे जे नियम आहे ते नियम तुम्हाला सांगतो. कारण पहिला नियम बघा, जास्त तर बहिणींना पहिल्या नियमांमध्ये जे आले आहेत त्या बहिणींनाच पैसे येत नाही, कारण पहिला नियम अतिशय अवघड आहे आणि यामध्ये भरपूर अशा बहिणी आहेत त्यांना पैसे आलेले नाही. ठीक आहे, पहिला नियम शासनाने जो दिलेला आहे तो म्हणजे चार चाकी वाहन. ठीक आहे, चार चाकी वाहन ज्या बहिणींच्या नावावर असेल त्या बहिणींचं आता यादी आहे तयार करण्यात आली आहे, त्या बहिणींचं नावसुद्धा अपात्र यादीमध्ये आलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे शासनाने आधीच ठराव केलेला आहे की योजना गोरगरीब बहिणींसाठी आहे, त्याच बहिणींना पैसे वाटप होणार. म्हणून बघा पहिले जे नियम आहे तो म्हणजे चार चाकी वाहन आहे, त्या बहिणींना या योजनेपासून काढलेला आहे. आणि दुसरा जो नियम आहे, दुसरा नियम सुद्धा तुम्हाला सांगतो. दुसरा असा नियम आहे की ज्या बहिणींच्या नावावर कुठल्याही प्रकारची प्रॉपर्टी आहे, बघा आता प्रॉपर्टी कुठल्याही प्रकारची प्रॉपर्टी असेल त्या बहिणींना या योजनेपासून काढलेलं आहे. कुठल्याही प्रकारचं शेती असू द्या, ठीक आहे, शेती असेल तर त्या बहिणींना नमो शेतकरीचे पैसे दिले जातात. ठीक आहे, नमो शेतकरीचे त्यांना पैसे दिले जातात, त्यांना लाडकी बहीण योजनेपासून काढलेलं आहे. म्हणजे त्यांच्या ladki bahin yojaneपासून त्यांचं नाव कट झाले आहे, त्यांना फक्त नमो शेतकरीचेच पैसे त्यांच्या खात्यात आता जमा होणार, असा दुसरा तो नियम आहे. तिसरा नियम असा आहे की ज्या बहिणींच्या कुटुंबामध्ये 2.5 लाखापेक्षा उत्पन्न जास्त असेल, बघा 2.5 लाखापेक्षा उत्पन्न जास्त असेल ज्या बहिणींच्या कुटुंबामध्ये, त्या बहिणींना सुद्धा आता ladki bahin yojaneपासून कायमस्वरूपी काढण्यात आलेलं आहे. ठीक आहे, त्या बहिणींना सुद्धा आता ladki bahin yojaneपासून काढण्यात आलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला नियम पाहायला मिळत आहे. आता शासनाने जो चौथा नियम लागू केलेला आहे तो चौथा नियम अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या नियमांमध्ये सुद्धा भरपूर अशा बहिणी आहेत, या नियमांमध्ये त्यांचं नाव आलेलं आहे म्हणून त्यांना सुद्धा या योजनेपासून काढण्यात आलेलं आहे. ते म्हणजे तुमचं प्रॉपरली डॉक्युमेंट अपलोड झालेलं नाही. बघा आता लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत असताना तुमचं व्यवस्थितपणे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक झालेलं नसेल. बघा आता बँक खात्याशी तुमचं आधार कार्ड जर तुमचं लिंक झालेलं नसेल म्हणजे जॉईन झालेलं नसेल तर तुम्हाला सुद्धा या योजनेपासून काढण्यात आलेलं आहे. हे सुद्धा शासनाचा नियम आहे. ज्या बहिणींचं आधार कार्ड बँक खात्याशी व्यवस्थितपणे लिंक असेल त्याच बहिणींच्या बँक अकाउंटला पैसे जमा होणार, कारण हे डेबिटीच्या माध्यमातून पैसे येतात. डेबिटी म्हणजे डायरेक्ट बँक ट्रान्सफर, डायरेक्ट बँके थ्रू तुमच्या अकाउंटला पैसे येत असतात. अशा प्रकारे हा मेसेज असतो, डायरेक्ट तुमच्या बँकमध्ये पैसे जमा होतात. ठीक आहे, आणि पाचवा जो सर्वात महत्त्वाचा नियम आहे, या नियमांमध्ये अशा भरपूर बहिणी आहेत त्यांचं नाव म्हणजे त्यांना जर मेसेज आलेला नसेल तर त्या कदाचित या पाचवा नियमांमध्ये आलेल्या असतील. अशा ज्या बहिणी असतील ज्यांचं आता लग्न झालेलं असेल आणि लग्न होऊन त्या दुसऱ्या राज्यात गेले असतील, बघा बहिणींचं लग्न होऊन दुसऱ्या राज्यात जर ते आता गेले असतील तर त्यांचा हप्तासुद्धा आता बंद होणार. आता आपल्या महाराष्ट्रामधून दुसऱ्या कुठल्याही प्रकारच्या राज्यामध्ये जाऊ द्या तुम्ही, MP, UP, गुजरातमध्ये कुठल्याही प्रकारचं यामध्ये तुम्ही जर गेले असतील, तुम्ही दुसऱ्या राज्यात जर विवाहित होऊन झाला असेल, जर तुम्ही इथून पुढे महाराष्ट्र सोडून गेला बहिणी, ज्या बहिणीने लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे त्या बहिणी, तर त्या बहिणीने सुद्धा लाडकी बहीण योजनेचा हप्ता बंद करण्यात आलेला आहे. अशा बहिणींचं नावसुद्धा अपात्र बहिणींच्या यादीमध्ये आलेलं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने बहिणींना जर मेसेज येणार नाही, 2-3 दिवस तुम्ही वाट पाहायची, जर मेसेज आलेला नाही तर तुम्हाला सुद्धा अपात्र बहिणींच्या यादीमध्ये तुमचं नाव आलेलं असेल. ठीक आहे, आता महत्त्वाची माहिती म्हणजे आपण पाहूया की कोणत्या 9 जिल्ह्यात पैसे वाटप होत आहे. 60 लाख बहिणींना पैसे वाटप झालेले आहे. कोणत्या 9 जिल्ह्यात पैसे वाटप झाले त्या जिल्ह्यांची नावं तुम्हाला सांगतो. तुम्ही जर या जिल्ह्यांपैकी राहत असाल, जर मेसेज आलेला नसेल तर तुम्ही 2-3 दिवस वाट पाहायची, नाही आला तर तुम्ही लवकरात लवकर हे काम करून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, मी सर्वात अगोदर तुम्हाला जिल्ह्यांची नावं देतो, त्यानंतर सांगतो जर मेसेज आला नाही तर तुम्ही काय करू शकता. ठीक आहे, आपण या 9 जिल्ह्यांची यादी पाहूया. या 9 जिल्ह्यांची जी यादी तयार करण्यात आलेली आहे ती 9 जिल्ह्यांची यादी तुम्हाला देतो. 60 लाख बहिणींना जे आता पैसे वाटप होत आहे. ठीक आहे, आता 60 लाख बहिणींना जे पैसे वाटप झालेले आहेत, तुम्हाला तुमचं नाव जर या यादीमध्ये आलं असेल तर तुम्हाला पैसे येत असतील. ठीक आहे, आता कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप झाले सर्वात अगोदर आपण पाहूया. ठीक आहे, आता नाशिक बघा, आता खानदेशामधून सर्वात प्रथम जो जिल्हा आहे तो म्हणजे नाशिक. सर्वात अगोदर नाशिकला पैसे वाटप झाले, त्यानंतर जळगावला, त्यानंतर धुळ्याला, त्यानंतर नंदुरबारला. बघा, या 4 जिल्ह्यात जर तुम्ही राहत असाल तर तुम्हाला पैसे आलेले असतील. अतिशय आनंदाची बातमी आहे की खानदेशामधून सर्वात प्रथम पैसे वाटप होत आहे. त्यानंतर इथं पुण्याला सुद्धा पैसे वाटप झाले, त्यानंतर ठाणेला पैसे वाटप झालेले आहे, रत्नागिरी, सांगली आणि इथं पाहू शकता रायगड. अशा पद्धतीने तुम्हाला या 9 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप झालेले आहे. ठीक आहे, इथं पाहू शकता नंदुरबार, नाशिक, त्यानंतर धुळे, जळगाव, ठाणे, रायगड, पुणे, रत्नागिरी आणि सांगली अशा 9 जिल्ह्यात 60 लाख बहिणींना पैसे वाटप झालेले आहे. ठीक आहे, अशा 9 जिल्ह्यात पैसे वाटप झाले. आता जर तुम्ही या जिल्ह्यांपैकी राहत असाल, जर तुम्हाला 1500 रुपयाचा मेसेज आलेला नसेल, ठीक आहे, 1500 रुपयाचा मेसेज आलेला नसेल तर 2-3 दिवस तुम्ही वाट पाहायची आणि जर तुम्हाला अजूनही मेसेज आला नाही तर तुम्ही तात्काळ हे काम करून घ्या, तरच तुम्हाला पैसे येणार आहे. ठीक आहे, सर्वात प्रथम तुम्ही बँकेत तुमचं बघा, सर्वात प्रथम जर तुम्हाला मेसेज आलेला नाही तर तुम्ही बँकेत जाऊन तुम्ही व्यवस्थितपणे तुमचं बँक अकाउंट चेक करा. ठीक आहे, तुमचं जे बँक अकाउंट आहे, लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत असताना तुम्ही जे बँक पासबुकचा झेरॉक्स दिलेला असेल, कुठल्याही प्रकारचं बँक असू द्या, पोस्टात खातं असेल, बघा पोस्टात जरी तुमचं खातं असेल, तुमचं स्टेट बँकमध्ये जरी खातं असेल, स्टेट बँक ऑफ इंडिया, ठीक आहे, ISBI state bank of इंडियामध्ये जरी खातं कुठल्याही प्रकारचं, हां ठीक आहे, सेंट्रल बँक असू द्या, त्यानंतर पंजाब नॅशनल बँक, कुठल्याही प्रकारचं बँक खातं असू द्या, तुम्ही त्या सरळ बँकेत जायचं. बँकेत जाऊन तुम्ही चेक करायचं की तुमचं बँक अकाउंट चालू आहे की नाही. ठीक आहे, तुमचं बँक अकाउंट चालू आहे की नाही, कारण भरपूर अशा महिला असतात त्यांच्या बँक अकाउंटला पैसे जमा होतात पण त्यांचं खातं बंद झालेलं असतं. काही ना काही कारणानिमित्त त्यांचं खातं बंद असतं, कारण पूर्ण महिन्यामध्ये त्यांच्या बँकेमध्ये कुठल्याही प्रकारचा व्यवहार झाल्यामुळे त्यांचं बँक अकाउंट कायमस्वरूपी बंद करण्यात येतं. म्हणून तुम्ही सर्वात प्रथम बँकेत जायचं, बँकेत जाऊन तुम्ही चेक करायचं तुमचं बँक अकाउंट जॉईन तुमचं सुरू आहे की नाही. ठीक आहे, आणि दुसरी चौकशी तुम्ही बँकेत जाऊन करायची. पहिलं तुम्ही चेक करायचं तुमचं खातं जर चालू असेल तर तिथं बँकेत जाऊन तुम्ही साहेबांना विचारायचं की तुमचं बँक खातं आधार कार्डशी लिंक आहे की नाही. ठीक आहे, तुमचं जे बँक खातं आहे तुमचं आधार कार्डशी लिंक आहे की नाही. ठीक आहे, तुमचं आधार कार्डशी तुमचं बँक खातं लिंक आहे की नाही. जर तुमचं बँक खातं आधार कार्डशी लिंक नसेल तरीसुद्धा तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार नाही. म्हणून तात्काळ तुम्ही तिथं जाऊन तुमचं बँक खातं आधार कार्डशी लिंक करून घेणं अतिशय गरजेचं आहे. लवकरात लवकर तुम्ही बँकेत जाऊन तुमचं आधार कार्ड लिंक करून घ्या, तुमचं जॉईन करून घ्या. एक जॉईनचा फॉर्म दिला जातो, आधार कार्ड बँकाशी लिंक करण्याचा तुम्हाला दिला जातो. तिसरं म्हणजे बघा, तिसरं काम करायचं आहे की तुम्ही सोबत पॅन कार्ड घेऊन जायचं. ठीक आहे, आता तुम्ही पॅन कार्ड घेऊन जायचं, पॅन कार्ड घेऊन तुम्ही तुमचं अकाउंटशी ते लिंक करून घ्यायचं. ज्या पद्धतीने तुम्ही आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करणार त्याच पद्धतीने तुम्ही पॅन कार्डसुद्धा आता तुम्हाला जॉईन करायचं आहे तुमच्या बँकेशी. जर तुम्ही पॅन कार्डसुद्धा जॉईन केलेलं नसेल तरीसुद्धा तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होत नसतील, हे सुद्धा एक कारण असू शकतं. फक्त तुम्ही बँकेत जाऊन हे सर्व तीन गोष्टी चेक करा. सर्वात प्रथम तुमचं बँक चालू आहे की नाही, तुमचं खातं चालू आहे की नाही, आणि त्या बँकेमध्ये तुमचं आधार कार्ड लिंक आहे की नाही. आधार कार्ड जर लिंक असेल तर तुमचं पॅन कार्ड तिथं तुम्ही एकदा जॉईन करा, पॅन कार्ड तुमचं लिंक करा, तर तुम्हाला कंटिन्युअसली लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होत राहील. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही ते चेक करू शकता. आता तुम्हाला हा 10वा हप्ता, ठीक आहे, 10वा हप्ता जमा झालेला आहे. तुम्ही आता लाडक्या बहिणींना तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर तुम्ही जर या 9 जिल्ह्यांपैकी राहत असाल, तुम्हाला 10वा हप्ता जमा झाला की नाही तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि 10वा हप्ता जो जमा झाला आत्तापर्यंत तुम्हाला किती पैसे जमा झाले ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. जर मेसेज आलेला नसेल ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला मेसेज आला की नाही. ठीक आहे, अशा पद्धतीने कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही व्हिडिओ पाहताय ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. लाडकी बहीण योजनेचा अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या. तुमच्यासाठी असंच महत्त्वाची माहिती आम्ही घेऊन येत असतो. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या मोठ्या अपडेटमध्ये.